सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज हा व्हिडिओ खास स्वामी संदेश घेऊन आला आहे. जर तुला वाटत असेल की तुझं नशीब तुझ्या विरोधात उभं आहे, लोक तुला समजून घेत नसतील, प्रयत्न करूनही यश मिळतच नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकायचा आहे. कारण आज स्वामी समर्थ तुझ्यासाठी एक खास संदेश देणार आहेत आणि तो संदेश काय आहे तो आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. कधी कधी आयुष्य इतकं कठीण होऊन जात असतं की स्वतःलाच प्रश्न पडत असतो, मी एवढं वाईट काय केलं आहे? तू प्रामाणिक तर आहेसच, तू मेहनत तर करतोसच, तू कुणाचं वाईट विचारत नाहीस, तरीसुद्धा संकट तुझ्या मागे का लागलेलं आहे? हे ऐकून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐक. वाईट दिवस हे शिक्षा नसत असतात, ती तयारी असत असते मोठ्या यशासाठी. होय, तू सध्या जे सहन करतोयस ना, ते तुला कमकुवत करण्यासाठी नाहीये, तर तुला मजबूत करण्यासाठीच ते स्वामी समर्थांनी पाठवलेलं आहे. स्वामी म्हणत असतात, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. तुला कदाचित मी दिसतही नसेन, पण प्रत्येक वेळी जेव्हा तू तुटत असतोस तेव्हा तुला सावरणारा हात हा माझाच असत असतो. जेव्हा तू एकटं वाटत म्हणतोस तेव्हा मीच तुझ्या श्वासात असत असतो. तुझं वाईट काळ आता संपत आलेला आहे. हो, एकदम बरोबर ऐकलेलं आहे तू. तुझा वाईट काळ आता संपत आलेला आहे. आजपर्यंत लोकांनी तुझी थट्टा केलेली आहे, तुला कमी लेखलेलं आहे, तुझ्या स्वप्नावर हसलेले आहेत. पण लक्षात ठेवायचं आहे, ज्यांच्यावर जग हसत हसतं त्यांच्यावरच इतिहाससुद्धा लिहिला जात असतो. तुझ्या आयुष्यात मोठा बदल होणार तर आहेच, पण एक आट आहे, विश्वास ढळू द्यायचा नाही. विश्वास म्हणजे काय आहे माहीत आहे का तुला? सगळं अंधारात असताना सुद्धा मनात प्रकाश जपत असणं. सगळे सोडून गेले तरी स्वतःवर आणि गुरुवर विश्वास ठेवायचा असतो. जर तू अजूनही प्रयत्न करतोयसच, जर अजूनही तू हार मानली नाहीयेस, तर समजून जा, तू निवडलेला आहेस. होय, हा संदेश प्रत्येकासाठी नाही, हा संदेश त्यांच्यासाठीच आहे जे खूप रडलेले आहेत, जे खूप रडत आहेत, जे खूप सहन केलेले आहेत, पण तरीही उभे आहेत.
तुझी आर्थिक अडचण, तुझा मानसिक ताण, तुझ्या घरातील सर्व समस्या हे सगळं तात्पुरतं असणार आहे. संकट कायमचं नसणार आहे. कायमचं असतं ते फक्त धैर्य. आपलं जे धैर्य आहे ते कायमचं असतं आणि ते तुझ्यात ते आहे. मुळात स्वामी म्हणत असतात, प्रत्येक संकटानंतर मोठं यश मिळतं, पण त्या यश त्यांनाच मिळत असतं. पण ते यश कोणाला मिळत असतं? ते यश त्यांनाच मिळत असतं ते जे शेवटच्या क्षणापर्यंत टिकून आहेत, ते टिकून राहिलेत. तू टिकून राहिलास ना, म्हणूनच तुझं भाग्य आज उजळणारच आहे. आज रात्री झोपण्याआधी फक्त एकदा मनापासून म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ, आणि बघ तुझ्या मनात शांतता नक्कीच येणार आहे. कारण नावातच इतकी इतकी शक्ती आहे आणि ती शक्ती तुझ्या मनात येणारच आहे. जेव्हा तू नामस्मरण करणार आहेस तेव्हा भीती पळून जाणार आहे. जेव्हा तू विश्वास ठेवत असतोस तेव्हा चमत्कार सुरू होत असतात. हा व्हिडिओ योगायोगाने तुझ्या समोर आलेला नाहीये. कदाचित हीच ती वेळ असणार आहे ज्याची तू वाट पाहत होतास. कदाचित आजच तो दिवस आहे ज्या दिवशी तुझं नशीब वळण घेणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, तू पण लक्षात ठेव, वाईट काळ तुला तोडण्यासाठी आलेला नाही, तर तो तुला घडवण्यासाठी आलेला आहे. लोकांनी तुला नाकारलेलं आहे कारण देव तुला वेगळं बनवत होता, त्यामुळे लोकांनी तुला नाकारलं आहे. लोकांनी तुला थांबवलं होतं कारण तुझी गती त्यांना समजलेलीच नव्हती. पण आता तुझी वेळ आली आहे. जर तुला खरंच जर वाटत असेल की हा संदेश तुझ्यासाठी होता तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि मनापासून विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी सुरू झालेल्या तर आहेतच. आणि हा संदेश त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याला याची जास्त गरज आहे. तुझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होणारच आहेत, कारण कधीकधी एक शब्द, एक विश्वास आणि एक गुरु संपूर्ण आयुष्य बदलवू शकते.
जर तू सध्या खूप त्रासात असशील, जर तुला असं वाटत असेल की सगळं संपत चाललेलं आहे, जर लोकांनी तुला सोडलेलं आहे, तर आजचा संदेश हा तुझ्यासाठीच आहे. स्वामी समर्थ तुझ्याशी बोलत आहेत. हो, कदाचित तुला वाटेल हे माझ्यासाठी कसं असू शकतं, पण लक्षात ठेव, योगायोग नावाची गोष्ट नसते. ज्याला ज्यावेळी मार्गदर्शन हवं असतं त्याच वेळी त्याला संदेश स्वामी समर्थ देत असतात. खूप दिवसापासून संघर्ष करतोयस ना? मग तुला घरातील ताण, आर्थिक अडचणी, नात्यामधील गैरसमज, मनातील भीती, तुला वाटते मी एवढं सहन का करतोय, कशासाठी करतोय? पण आज स्वामी सांगत आहेत, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त शब्द नसणार आहेत, तर ही खात्री असणार आहे. जेव्हा तू रात्री एकटं रडत असतोस, जेव्हा तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, तेव्हा तुला सावरणारा अदृश्य हात तो स्वामी समर्थांचाच असतो. वाईट काळ कायमचा नसतो. आज जे अंधार दिसतोय ती फक्त पहाटेच्या आधीचा क्षण असणार आहे. तू हार मानण्याच्या टप्प्यावर आहेस, पण ऐक, सगळ्यात मोठं यश हार मानण्याच्या एक पाऊल आधीच उभं असणार आहे. स्वामी म्हणत असतात, विश्वास ठेव, परीक्षा संपत आलेली आहे. हो, तुझी परीक्षा संपत आलेली आहे. तुला कमी लेखणारे लोक, तुझ्यावर हसणारे लोक, तुला अपयशी म्हणणारे लोक लवकरच तुझं यश पाहून शांत होणार आहेत. पण त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, विश्वास ढळू द्यायचा नाही. जेव्हा सगळे सोडून जात असतील तेव्हा गुरु कधीच साथ सोडणार नाहीत. श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला कदाचित माझं नशीबच खराब आहे, पण नशीब बदलायला वेळ लागणार नाही. एका क्षणात आयुष्य वळण घेत असतं. आजचा हा संदेश कदाचित त्या बदलाची सुरुवात असू शकेल. तुझ्या आयुष्यातील संकट तुला तोडण्यासाठी नाही आलेले, ते तुला घडवण्यासाठी आलेले आहेत. लोखंड तापवल्यानंतरच मजबूत होत असतं, तसंच तू आज जे सहन करतोयस ना, ते उद्याचा विजेता बनवत असणार आहे. स्वामी सांगत असतात, प्रत्येक वेदनेमागे आशीर्वाद लपलेलाच असतो. कधी कधी देव आपल्याला उशिरा देत असतो, पण योग्य तेच देत असतो. जर तू अजूनही प्रयत्न करतोयस, जर तू अजूनही नामस्मरण करत आहेस, जर तू अजूनही चांगुलपणा सोडलेला नाहीयेस, तर समज तू स्वामींच्या कृपेखालीच आहेस. तुझ्या घरात शांतता येणार आहे, तुझ्या कामात प्रगती होणार आहे, तुझ्या मनातील भीती नाहीशी होणार आहे. पण आधी मनातील शंका दूर करायची आहे.
तुला जर वाटत असेल की हा संदेश तुझ्यासाठी होता तर कमेंटमध्ये लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ आणि मनापासून विश्वास ठेवायचा आहे. तुझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी सुरू झाल्या आहेत तर लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे आणि हा संदेश त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचा आहे ज्याला आज त्याची खरी गरज आहे. त्यासाठी शेवटी आपणाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक अपयशामागे मोठं यश उभं असतं, म्हणून घाबरू नकोस, कारण स्वामी तुझ्या पाठीशीच आहेत. तुझ्या अश्रूमागे नवीन आनंद तयार होत आहे. तुझ्या प्रत्येक पावलावर गुरूंचा आशीर्वाद तर आहेच. तू एकटा कधीच नाहीस आणि कधीच नव्हतास. श्री स्वामी समर्थ.